मंडळी, आरक्षणाचा मुद्दा किती पेट घेऊ शकतो आणि त्याचे काय काय राजकीय पडसाद पडू शकतात याचा प्रत्यय यंदाच्या लोकसभा निवडणुकांच्या निकालात आपल्या महाराष्ट्रात दिसून आला. manoj jarange यांनी सुरू केलेल्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे महाराष्ट्रातल्या तगड्या नेत्यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्याचं आपण बघितलं. पण हेच आरक्षण अख्खं सरकार सुद्धा पाडू शकतं याची प्रचिती आज अखंड जगाला आली. Bangladesh मध्ये उफाळलेल्या आरक्षणाच्या आंदोलनामुळे बांगलादेशच्या पंतप्रधान sheikh hasina यांनी आज आपल्या पंतप्रधान पदाचा राजीनामा देत पंतप्रधान निवासातून थेट भारताकडे पळ काढलाय. सरकारी नोकऱ्यात असणाऱ्या कोट्यावरून सुरू झालेल्या आरक्षणाला आज हिंसक वळण लागलं. आंदोलक जोरानं sheikh hasina यांच्या राजीनाम्याची मागणी करत होते आणि अखेर आज sheikh hasina पंतप्रधान पदावरून पाय उतार झाल्यात. तर मंडळी, Bangladesh मध्ये सुरू झालेलं हे आंदोलन नेमकं काय आहे आणि आता बांगलादेशात पुढे काय होणार याचबद्दल जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, सुरुवातीला या आंदोलनाची पार्श्वभूमी थोडक्यात जाणून घेऊयात. तर मंडळी, Bangladesh मध्ये सरकारी नोकऱ्यात विविध सामाजिक घटकांना आरक्षण आहे. यामध्ये मग अल्पसंख्याक असतील, महिला असतील, अपंग असतील, यासोबतच मागासलेले जिल्हे असे अनेक घटक समाविष्ट आहेत. हे सर्व घटक मिळून त्यांना 26% आरक्षण आहे. 30% आरक्षण हे स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसदारांना आहे आणि उरलेलं 44% जागा या खुल्या गटासाठी अशी Bangladesh मध्ये तरतूद आहे. आता यातल्याच 30% आरक्षणावरून हा जुना वाद पुन्हा उफाळून आला. तर bangladesh मुक्ती लढ्यामध्ये सहभागी असणाऱ्या लोकांच्या वारसदारांसाठी bangladesh सरकारने 1972 पासून सरकारी नोकऱ्यात 30% आरक्षणाची तरतूद लागू केली. सुरुवातीला असणाऱ्या 80% आरक्षणाचा कोटा पुढे वेळोवेळी बदलण्यात आला. 2012 मध्ये हा कोटा 56% आला, ज्यात 30% जागा या स्वातंत्र्य सैनिकांच्या वंशजांसाठी राखीव होत्या. पण या मुद्द्यावरून 2018 साली विद्यार्थ्यांनी Bangladesh मध्ये आंदोलन सुरू केली. विद्यार्थ्यांची मागणी होती की आरक्षणाचा कोटा रद्द करून थेट गुणवत्तेवर आधारित नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. त्यावेळी झालेलं आंदोलन सुद्धा तीव्र होतं आणि त्याचमुळे पंतप्रधान sheikh hasina यांनी 2018 मध्ये आरक्षणाचा कोटाच रद्द करून टाकला. नंतर आरक्षणाचा हाच मुद्दा उच्च न्यायालयात मांडला गेला. एका स्वातंत्र्य सैनिकाच्या वंशजांनी केलेल्या अपिलावर 5 जून 2024च्या निकालात उच्च न्यायालयानं आरक्षण रद्द करण्याचा सरकारचा निर्णय बेकायदेशीर ठरवत 2018 पूर्वी चालू असणाऱ्या आरक्षणाची स्थिती पुन्हा लागू करावी असा निर्णय दिला. या निकालामुळे विद्यार्थी पुन्हा रस्त्यावर उतरले. विद्यार्थ्यांनी या निर्णयाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. 21 जुलैला सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयाचा निकाल रद्द ठरवला, परंतु तोपर्यंत आंदोलनाची आग मोठी झाली होती. 4 ऑगस्टला या आंदोलनाला हिंसक वळण प्राप्त झालं. दरम्यान 14 जुलैला sheikh hasina यांनी पत्रकार परिषद घेतली होती. त्यात त्या आरक्षणाचा फायदा स्वातंत्र्य सैनिकांच्या नातवंडांना द्यायचा नाही, मग तो रझाकारांच्या नातवंडांना द्यायचा का असं बोलल्या होत्या आणि त्यामुळंच या आंदोलकांच्या मनात त्यांच्याविषयी नाराजी वाढली असं सांगितलं जातंय.
पुढे या विद्यार्थी आंदोलनाला विरोधी पक्षाचा सुद्धा पाठिंबा मिळाला. मंडळी, आतापर्यंत या आंदोलनाच्या हिंसाचारात 300हून अधिक आंदोलकांचा तसेच अनेक पोलीस कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर येत आहे. या आंदोलनाला आटोक्यात आणण्यासाठी देशात अनिश्चित काळासाठी संचारबंदी सुद्धा लागू केली गेली होती, परंतु आंदोलन आटोक्यात आलं नाही आणि आज आंदोलनकर्ते पंतप्रधान निवासावर धडकणार असल्याची बातमी मिळताच sheikh hasina यांनी आपल्या पंतप्रधान पदाचा राजीनामा देत हेलिकॉप्टरमधून देशातून पळ काढला. त्या हेलिकॉप्टरने भारतात येऊन पुढे लंडनला जाणार असल्याची माहिती सांगितली जाते. देशात आता लष्कराची राजवट लागू झाली आहे. सध्या bangladeshचे लष्कर प्रमुख असणारे वकार उर जमान यांनी पुढच्या 48 तासात अंतरिम सरकार स्थापन करणार आणि शिवाय देशातील परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची प्रतिक्रिया माध्यमांना यावेळी दिली. आता या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर BSFने भारत bangladesh सीमेवर हाय अलर्ट जारी केलाय. मंडळी, भूमी, विशिष्ट सीमा आणि नागरिक बनून देशाची निर्मिती होत असते. यांची सांगड घालण्याचं काम आणि त्यांचं व्यवस्थापन करण्याचं काम यात सरकार महत्त्वाची भूमिका पार पाडतं. पण सरकार जर अपेक्षेनुसार काम करत नसेल तर जनतेतील असंतोष वाढत जातो आणि त्याचा भडका उडल्यावर काय अवस्था उद्भवू शकते हेच आजच्या या घटनेनं दाखवून दिले. 2009 पासून पंतप्रधान असणाऱ्या शेख हसीनांच्या सत्तेला या आंदोलनामुळे हादरे बसलेत. बाकी मंडळी, तुमची या घटनेबद्दलची मतं काय आहेत ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.